नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण vidhyavikaspariksha दोन हजार चोवीस इयत्ता चौथी आपण पेपर दोन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपल्याला देते. व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला करूया सुरुवात. बुद्धिमत्तेमध्ये एकूण पन्नास प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास पर्यंतचे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत, त्याला आपण भाग एक असा व्हिडिओ दिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढचे प्रश्न सोडवून घेणार आहोत. बघा इथे प्रश्न एक्कावन्न आणि छप्पन्न साठी सूचना, पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तो शोधून तिसऱ्या पदावरून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चौथे शब्द, संख्या, आकृत्या यांचे पद पर्यायातून शोधायचे आहे. वैशाख श्रावण तर कार्तिक बरोबर प्रश्नचिन्ह. आता आपल्याला माहिती आहे वैशाख आणि श्रावण हे हे महिने एकतीस दिवसांचे आहेत, म्हणजे वैशाख हा सुद्धा एकतीस दिवसांचा महिना आहे आणि श्रावण हा सुद्धा एकतीस दिवसांचा महिना आहे. आता कार्तिक मग याच्यामध्ये कोणता महिना तीस दिवसां कार्तिक हा महिना तीस दिवसांचा आहे, मग याच्यामध्ये कोणता महिना तीस दिवसांचा आहे तर याच्यामध्ये फाल्गुन हा महिना तीस दिवसांचा आहे. ज्येष्ठ, भाद्रपद आणि आषाढ हे सगळे एकतीस दिवसांचे महिने आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे की कार्तिकसाठी फाल्गुन ही योग्य उत्तर आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावन्नावा प्रश्न बघूया. ईद मुस्लिम म्हणजे मुस्लिमांचा सण असतो ईद, तर नाताळ हा सण कुणाचा असतो तर आपल्याला माहिती आहे नाताळ हा सण कुणाचा असतो तर ख्रिश्चनांचा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता बघा इथे पाचास तीस तर आठास प्रश्नचिन्ह. आता इथे बघा इथे दिलेली आहे संख्या पाच, पाचच्या पुढचा अंक कोणता आहे सहा, मग पाच सक तीस, पाचच्या पुढचा अंक सहा, मग पाच सक तीस. आता आठ आहे, आठच्या पुढचा अंक कोणता आहे नऊ, मग आठ नऊ वे बहात्तर, मग बहात्तर कुठे आहे पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोण चोपन्नावा प्रश्न, सतरा एकोणीस तर सदतीसच प्रश्नचिन्ह. आता सतराच्या नंतरची मूळ संख्या आहे एकोणीस, मग सदतीसच्या नंतरची मूळ संख्या आहे एक्केचाळीस, म्हणून मग इथे आहे सदतीसास एक्केचाळीस, पर्याय क्रमांक दोन. इथे बघा वर्तुळामध्ये त्रिकोण आहे आणि त्याच्यासाठी काय बघा आतमध्ये त्रिकोण होता तो त्रिकोण इथे बाहेर गेलाय आणि बाहेर वर्तुळ होता तो इथे आतमध्ये आलाय, म्हणजे फक्त आकृत्या काय झाल्या चेंज झाल्यात.
आता इथे बघा, इथे चौकोन बाहेर आहे, मग इथे काय येणार आहे, चौकोन आतमध्ये येणार आहे. आणि हे जे पाच बाजू असणाऱ्या पंचकोनाची आकृती आहे ती मात्र काय येणार आहे, या पद्धतीने अशी बाहेर येणार आहे. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे छप्पन्नमध्ये या चौकोनामध्ये या बाजूला ॲरो आहे आणि तो ॲरो बघा आता हे सोडून इथे गेलेला आहे, पुढच्या बाजूवर गेलेला आहे. मग आता इथे बघा, इथे या बाजूला आहे, मग ही बाजू सोडून इथे जाणार, म्हणजे आपल्या आकृतीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ही आकृती. म्हणजे ही एक बाज एक बाजू सोडून दुसऱ्या बाजूवर, म्हणजे कोपऱ्यात होता पण एक बाजू सोडून या दुसऱ्या बाजूवर उभ्या उभा ॲरो. पुढचा प्रश्न बघूया. आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. बघा इथे तीन आडव्या रेषा आहेत आणि दोन तिरक्या रेषा आहेत. मग इथे तीन आडव्या रेषा आणि दोन तिरक्या रेषा कुठे आहेत तर पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न बघूया. बारा मुलांच्या रांगेत गणेशचा डावीकडून सातवा क्रमांक असल्यास उजवीकडून त्याचा क्रमांक किती? बघा ही बारा मुलांची रांग आहे, एकूण मुलं किती आहेत बारा आणि गणेशचा डावीकडून कितवा क्रमांक आहे सातवा, हा गणेशचा क्रमांक आहे. आपल्याला विचारले उजवीकडून त्याचा क्रमांक कितवा. आता एकूण मुलं आहेत बारा, डावीकडून त्याचा सातवा, मग बारामधून आपण सात वजा करायचे, मग किती राहिले पाच राहिले. म्हणजे त्याच्या उजवीकडे इकडे किती जण आहेत एक दोन तीन चार पाच, हे पाच जण झाले. मग आता बघा एक हा उजवीकडून ह्याचा सातवा क्रमांक आहे आणि मग त्यांची वजाबाकी केल्यावर राहिले पाच. मग इकडून बघा एक दोन तीन चार ही पाच मुलं उजवीकडे आहेत त्याच्या, मग पाचच्या नंतर इकडे किती आहे सहावा, म्हणजे त्याचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे तर सहावा. मग सहा कुठे आहेत पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. आग्नेयकडे उभा करून असणारा सूर्य डावीकडून एकशे पस्तीस अंश वळला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेकडे असेल? बघा या दिशा या पद्धतीने काढून घ्यायचा. ज्यावेळेस दिशांवरचा प्रश्न असतो त्यावेळेस अशा या पद्धतीने दिशा काढून घ्यायचा. पूर्व, त्याच्यासमोर पश्चिम, खाली दक्षिण, वर उत्तर. इथे आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य. आता आपल्याला विचारलंय काय काय आग्नेयकडे तोंड करून उभा असणारा सूर्य. बघा आग्नेयकडे तोंड म्हणजे बघा ही मी पेन्सिल जशी झाली ते आग्नेयकडे तोंड आहे. आता डावीकडे, डावीकडे म्हणजे या बाजूने, डावीकडे तो एकशे पस्तीस अंश वळला तर त्याचे तोंड कोणत्या दिशेकडे. आता एकशे पस्तीस अंश म्हणजे काय बघा आपल्याला माहिती आहे या दोन ह्याच्यामध्ये मुख्य दिशांमध्ये नव्वद अंशाचा हा फरक आहे, नव्वद अंशाचा कोन आहे. आणि ह्या उपदिशांमध्ये बघा ह्याच्यामध्ये एवढा हा फरक किती झाला, नव्वदच्या निम्मे किती, हा पंचेचाळीस इथून इथपर्यंत हा पंचेचाळीस आणि इथून इथपर्यंत हा पंचेचाळीस. मग बघा इथे बघा पंचेचाळीस गुणिले तीन जर आपण केलं तर तीना पाचची पंधरा, तीन चौक बारा, बारा आणि एक तेरा, बरोबर एकशे पस्तीस अंश. म्हणजे तीन वेळा बघा इथून आग्नेय, बघा हे आग्नेय आहे, आग्नेयकडून इथे पंचेचाळीस, इथे पंचेचाळीस, हे नव्वद झाले आणि हे पंचेचाळीस बरोबर किती झाले एकशे पस्तीस अंश. मग आपला पेन्सिलचं टोक कुठे आहे तर उत्तरेकडे, म्हणजेच त्या सुजेचं तोंड कोणत्या दिशेला असेल तर उत्तरेकडे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उत्तर.
पुढचा प्रश्न बघा, सतरा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी सोमवार असल्यास त्या महिन्याच्या शेवट कोणत्या वाराने होईल? आता इथे बघा, आता फेब्रुवारी महिना आहे आणि हे दोन हजार वीस आहे, म्हणजे दोन हजार वीस हे काय आहे, लीप वर्ष आहे. मग आपल्याला माहिती आहे लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना किती दिवसांचा असतो, तर एकोणतीस दिवसाचा असतो. आता आपल्याला माहिती आहे सतरा तारखेला कोणता वार आहे, तर सतरा तारखेला वार आहे सोमवार. मग आता इथे काय करायचे, आठवड्याचे वार सात आहेत, कारण एकोणतीस ता-, सतराच्या खूप जरा जवळच आहेत. मग सतरामध्ये सात मिळवायचे, कारण आपल्याला माहिती आहे आठवड्याचा वार आहे सात, मग सात दिवसांनी पुन्हा तोच वार येतो. मग सात आणि सात चौदा, हातचा आला एक, किती झाले हे चोवीस. म्हणजे चोवीस तारखेला पण कोणता वार आहे, तर चोवीस तारखेला सोमवारच आहे. मग इथे बघा ही पंचवीस तारीख, ही सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि हे एकोणतीस. मग सोमवार, सोमवारच्या नंतर इथे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि हा एकोणतीस तारखेला कोणता वार, तर शनिवार. आपल्याला विचारले महिन्याचा शेवट कोणत्या वाराने, तर कोणत्या वाराने, शनिवार. एकोणतीस तारखेला कोणता वार येणार आहे, तर शनिवार, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. आकृती काळजीपूर्वक पहा व प्रश्नांचं उत्तर द्या. तीनही आकृत्यांमध्ये असणारा अंक कोणता? मग बघा बरं, इथे तीनही आकृत्यांमध्ये असणारा अंक कोणता आहे, तर सात, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. बासष्ट आणि त्रेसष्ट साठी सूचना बघा इथे. आता जर आपण यांची आडवी बेरीज केली तर बघा किती येते, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि सात, अकरा आणि सात अठरा. म्हणजे यात सगळ्यांची काय करायची आडवी बेरीज केली. बघा नऊ अधिक दोन अधिक सात बरोबर किती येते बेरीज, अठरा. मग आता बघा सात आणि सहा किती होतात, तेरा, तेरा आणि पाच अठरा, म्हणजे या तिघांची सुद्धा बेरीज किती आली, अठरा आली. आता इथे मात्र आपल्याला मधली संख्या माहिती आहे. मग बघा चार अधिक पाच किती, नऊ. मग नऊच्या पुढे अठरा येईपर्यंत जर आपण काउंट केलं तर नऊ अधिक नऊ बरोबर किती, अठरा. मग इथे कोणता अंक येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागी, तर प्र-, पर्याय क्रमांक तीन मधली नऊ हा अंक. बघा त्रेसष्टवा प्रश्न, एकोणचाळीस आठ पाच पंचेचाळीस सात दोन आणि प्रश्नचिन्ह चार नऊ. आता इथे काय करायचंय, आपण या संख्येचा काय करूया, वर्ग करूया, या दोन्ही संख्येचा वर्ग करूया. मग आठचा वर्ग वजा पाचचा वर्ग, सॉरी इथे पाचचा वर्ग, आठचा वर्ग आठी आठी चौसष्ट, त्याच्यामधून आपण पाचचा वर्ग किती आहे पंचवीस, यांची जर वजाबाकी केली तर बरोबर किती येतं एकोणचाळीस, म्हणजे इथे जी संख्या दिलेली आहे. आता इथे सातचा वर्ग बघा, सातचा वर्ग वजा दोनचा वर्ग, सातचा वर्ग आहे एकोणपन्नास आणि दोनचा वर्ग आहे चार. मग एकोणपन्नास मधून जर चार वजा केले तर बरोबर पंचेचाळीस ही संख्या मिळते आपल्याला. मग बघा इथे पंचेचाळीसच आहे. आता इथे काय करायचंय, चारचा वर्ग आणि नऊचा वर्ग. आता आपल्याला मिळते नऊचा वर्ग मोठा आहे म्हणून मग नऊचा वर्ग आधी घ्यायचा. मग नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, चारचा वर्ग आहे सोळा. मग एक्क्याऐंशी मधून जर आपण सोळा वजा केले तर बरोबर बाकी किती येते पासष्ट. मग बघा बरं इथे पर्यायामध्ये पासष्ट आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पासष्ट. म्हणजे दोन्ही संख्येच्या वर्ग संख्या त्यांची वजाबाकी करून आपल्याला हे उत्तर मिळत आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न चौसष्ट ते एकोणसत्तर साठी सूचना.
प्रश्नांमध्ये तीन शब्द दिलेले आहेत, त्यांचे काही वैशिष्ट्य आहेत, त्यामुळे त्यांचा एक गट बनतो. या गटात बसणारे चौथे पद संख्या आकृती पर्यायामधून शोधायचे आहे. चहा, कॉफी, सरबत. आता चहा, कॉफी, सरबत हे सगळे पेय आहेत. मग कांदा पोहे, केळी, दूध आणि शेंगतेल याच्यामध्ये दूध हे काय आहे? पेय आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन दूध. पुढचा प्रश्न, भीमा, कृष्णा, कोयना हे सगळे नद्यांची नावे आहेत. मग इथे बघा सातपुडा, ज्योतिबा, गंगा आणि सह्याद्री हे बाकी सगळे पर्वत आहेत आणि गंगा ही काय आहे? नदी आहे. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गंगा. पुढचा प्रश्न बघा, बावन्न, पासष्ट, एक्क्याण्णव या संख्या जर आपण बघितल्या तर आपल्या लक्षात येतात की हे तेराने विभाज्य संख्या आहेत. मग बघा तेर चौक बावन्न, तेरी पाची पासष्ट, तेर सक अठ्ठ्याहत्तर आणि तेर सती एक्क्याण्णव. मग तेराच्या पाड्यातली संख्या कोणती आहे तर अठ्ठ्याहत्तर, पर्याय क्रमांक एक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अठ्ठ्याहत्तर. या सगळ्या संख्या तेराच्या पाढ्यातील संख्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, एक सत्तावीस चौसष्ट संख्या बघता क्षणी आपल्या लगेच लक्षात येते की एकचा घन एक, घन म्हणजे आपल्याला माहिती आहे त्या संख्येचा तीन वेळा गुणाकार आणि तीनचा घन तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे तीनचा घन आहे सत्तावीस आणि चौसष्ट हा कुणाचा घन आहे तर चारचा, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट. बघा या पद्धतीने. मग खालीलपैकी कोणती घनसंख्या आहे तर आठ, आठ ही घनसंख्या आहे. कुणाचा तर दोनचा घन. बघा दोनचा तीन वेळा गुणाकार, बे दुने चार, चार दुने आठ म्हणजे दोनचा घन किती आहे आठ. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ, कारण या सगळ्या घनसंख्या आहेत. आता सोळा, चार चौक सोळा म्हणजे चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस आणि सातचा वर्ग एकोणपन्नास, बाकी सगळ्या वर्गसंख्या आहेत. म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आठ. पुढच्या प्रश्नामध्ये बघा, ह्या आरशातील प्रतिमा आहेत, एल हे असं, टी असं, हे असं, मग याच्यामध्ये यन हे काय आहे आरशातली प्रतिमा आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे अर्ध गोल आहे आणि ॲरोच्या माध्यमातून दाखवलं. मग बघा हे असं, हे असं, त्याच्यानंतर हे असं आणि मग हे असं नाही, कारण बाकी सगळे अपोजिट आहेत, हे मात्र त्याच डायरेक्शन आहेत. मग हे इकडे असं, याच्यानंतरच खरं हे असं पाहिजे होतं, मग हे दिले म्हणून मग ही आकृती योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण. मग एका सांकेतिक भाषेत पथ हा शब्द पंचेचाळीस, नय अठ्ठ्याहत्तर आणि वन सत्तावीस असं लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत तनय हा शब्द कसा लिहाल? मग आता बघा बघा पथ हा शब्द पंचेचाळीस, नय अठ्ठ्याहत्तर, वन सत्तावीस जे दिलेली माहिती आहे ती मी लिहून घेतली. आता याच्यामध्ये कोण कशामध्ये सेम अक्षर आहेत का, तर बघा इथे न आहे आणि इथे पण न आहेत, मग या दोघांमध्ये कोणता अंक सेम आहे तर सात. मग इथे सातला मी कट करते, म्हणजे न साठी सात हा अंक लिहून घेते. बघा न साठी मी इथे सात हा अंक लिहून घेते. आता उरले तर एक एकच शब्द आणि एक एकच अंक. बघा प साठी चार हा अंक धरूया, कारण प डबल कुठे झालेला नाहीये. त साठी पाचच घेऊया, यसाठी आठच घेऊया, वसाठी दोन घेऊया. मग आता त, तसाठी काय आहे पाच, मग इथे लिहून घेऊया पाच. य, य कुठे आहे तर इथे यसाठी आहे आठ. मग आपलं कोणता अंक तयार होतोय तर तनय या शब्दासाठी पाचशे अठ्ठ्याहत्तर. मग पाचशे अठ्ठ्याहत्तर कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत एफ बरोबर सात, यम बरोबर चौदा आणि यू बरोबर बावीस. बघा दिलेली माहिती मी आहे तशी लिहून घेते. एफसाठी सात, एमसाठी चौदा आणि यू साठी बावीस आणि आपल्याला काढायचं आहे आता आरसाठी. मग आता बघा एफ हे अक्षर किती नंबरला आहे ए बी सी डीमध्ये? तर एफ हे अक्षर सहा नंबरला आहे, यम हे अक्षर चौदा तेरा नंबरला आहे आणि यू हे लेटर एकवीस नंबरला आहे. मग बघा बघा म्हणजे सहा, एफ हे सहा नंबरला आहे पण त्याच्या पुढचा अंक दिलाय. तेरा नंबरला यम लेटर आहे पण त्याच्या पुढचा अंक दिलाय. एकवीसला एकवीस नंबरला यू हे अक्षर आहे पण त्याच्या पुढचा अक्षर दिलेलं आहे. मग आर हे अक्षर किती नंबरला आहे? तर आर हे अक्षर अठरा नंबरसाठी आहे. आर हे लेटर अठरा नंबरला आहे, मग त्याच्या पुढचा अंक कोणता? एकोणीस. म्हणून मग आरसाठी एकोणीस हा अंक योग्य आहे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत वतन हा शब्द असा, नजर असा असेल तर वर्ण हा शब्द कसा? बघा दिलेल्या माहितीनुसार आता याच्यामध्ये बघा कोणतं अक्षर सेम आहे, तिथे न आहे आणि इथे पण आहेत, म्हणजे सेम अक्षर आहे ते काय करायचं कट मारायची. आणि याच्यामध्ये कोणतं सेम आहे तर चौकोन, म्हणून मग न साठी चौकोन हे लिहून घ्यायचं आहे. न साठी चौकोन हे चिन्ह लिहून घेतलं. आता बघा इथे व साठी, व साठी आहे तसंच गुणिले, र साठी र शेवटला आहे मग इथे काय आहे अधिक, म्हणून मी इथे हे अधिक. मग अशी चिन्ह आपल्याला कुठे दिसते बघा गुणाकार, अधिक आणि चौकोन, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया. एका सांकेतिक भाषेत सात बरोबर एकोणपन्नास, चार बरोबर सोळा तर अकरा बरोबर किती? या वर्गसंख्येत सातचा वर्ग एकोणपन्नास, चारचा वर्ग सोळा आणि अकराचा वर्ग किती आहे एकशे एकवीस, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, वडिलांनी खाऊसाठी दिलेल्या पैशातून तुम्ही काय कराल? मग आपण काय करू, गरीब विजयला पेन देईन, चेंडू घेऊ, खाऊ देऊ का मित्रांना पार्टी देऊ? तर सगळ्यात गरजेची वस्तू आपण त्या मित्राला दिली पाहिजे. जरी तो गरीब असला तरी त्याला खाऊ आणि चेंडू काय द्यायची गरज नाही आहे. खाऊ आपण आपल्यातला दिला पाहिजे, पण दिलेल्या पैशातून मात्र आपण त्याला काय घेतलं पाहिजे, त्याला गरजूची वस्तू आहे ती गरजू वस्तू दिली पाहिजे, जेणेकरून त्याची गरज भागली जाईल. मग गरीब विजयला पेन घेईन ही कृती काय आहे, योग्य आहे. पुढचा प्रश्न बघूया. घरात जमा झालेल्या कचऱ्याचे तुम्ही काय कराल? शेजारच्यांच्या अंगणात टाकू ही चुकीचं आहे, रस्त्यावर टाकून देऊ हे पण खूप चुकीचं आहे, खूप दिवस घरातच ठेवू हे पण चुकीचं आहे. मग काय आपण करू, त्याचं कंपोस्ट खत तयार करू, बरोबर आहे. जे भाजीपाला ओला कचरा आहे त्याच्यापासून आपण काय करू शकतो, कंपोस्ट खत करू शकतो. एक खड्डा खणून त्याच्यामध्ये जर आपण कचरा टाकला तर तो काय होणार आहे, त्याच्यापासून आपल्याला खत मिळणार आहे. म्हणून आपली चौथी कृती योग्य आहे. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका पूर्णपणे स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.